महाराष्ट्र राज्यातील 29 महानगरपालिकांच्या निवडणुका सुरू असून त्यामध्ये नांदेड वाघाळा महानगरपालिकाचाही समावेश आहे. प्रत्येक वार्डाचा सर्वांगीण विकास साधायचा असेल तर सत्ताधारी पक्षाला बाजूला ठेवून विरोधी पक्षाला सत्तेत आणणं गरजेचं आहे, असं मत वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांनी व्यक्त केलंय. नांदेड इथं आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. विकासाचा ठोस अजेंडा राबवण्यासाठी परिवर्तन आवश्यक असून त्यासाठी येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी सर्वांनी खंबीरपणे उभे राहावे, असं आवाहन त्यांनी केलंय. सध्याच्या सत्ताधाऱ्यांकडून अपेक्षित विकास होत नसल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केलाय.
मी असणारा जो संवाद साधलेला आहे त्या ह्याच्यामध्ये तीन गोष्टींचा मी असणारा उल्लेख करतोय. एक म्हणजे जे महाराष्ट्रामध्ये कधी घडलं नाही ते घडत लागलेलं आहे आणि ते म्हणजे बुलडोझरची संस्कृती. मीरा भाईंदरमध्ये आपण असं बघितलं, जळगावमध्ये आपण असं बघितलं, नागपूरमध्ये आपण असं पाहिलं की तुम्ही एक्यूज असाल तर कुठलीही कारवाई न करता तुमचं घर पाडल्या जाईल अशी असणारी परिस्थिती आहे. तो एक भाग होता. दुसरा होता त्याच्यामध्ये की युती झाली तर फारच चांगली, युती नाही झाली तरी आपल्याला सर निवडणुका जिंकायच्या आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आपण असं योजना प्रत्येक प्रभागामध्ये केली पाहिजे याच्या संदर्भातलं होतं. तिसरं जे आहे त्या ह्याच्यामध्ये की आता विरोधी पक्ष हळूहळू क्षीण होत चाललेला आहे. एकत्र येण्याची त्यांचे असणारे चान्सेस फार कमी आहेत. तेव्हा आपल्यालाच आता असणाऱ्या ह्या विरोधी पक्षाची भूमिका त्या ठिकाणी बजावी लागेल. आतापर्यंत आपण असणारा जो अजेंडा होता की गरीब माणसाला न्याय देणं, उपेक्षित माणसाला न्याय देणं आणि तिथपर्यंतच आपण असताना मर्यादित होतो, ते आता आपल्याला असणारं सोडून द्यावं, म्हणजे सोडून देण्यापेक्षा ते करावंच लागेल. पण त्याच्याच बरोबर राज्याची विरोधी पक्षाची जी भूमिका आहे ती विरोधी पक्षाची भूमिका आपल्याला सर बजावी लागेल. आणि त्याच्यामुळे ज्या विभागांमध्ये आपण जात नव्हतो की यांना आपली काही गरज नाही, पण ज्याची गरज आहे त्याला आपण प्राधान्य देत होतो, तसं नाही तर आता असताना लोकशाही ही वाचवायची आहे आणि लोकशाही वाचवण्याच्या दृष्टिकोनातून मग आपल्याला प्रत्येक प्रभागामध्ये जाणं गरजेचं आहे, ते आम्ही इन्सिस्ट करत होतो. अशी परिस्थिती आहे.
नांदेड महापालिकेच्या दृष्टीने काय तयारी केली आहे वंचितनं?
आणि आम्ही नांदेड महापालिकेच्या दृष्टिकोनातून इंटरव्ह्यू झालेले आहेत. 78 जणांनी इंटरव्ह्यूज दिलेले आहेत. पण त्याच्याच बरोबर आम्ही जसं म्हणालो की इथे असणारा RSS आणि बीजेपीचा प्लॅन आहे की राजकीय पक्ष संपलेच पाहिजेत, तर आम्ही असणारा समझोता होऊन निवडणुका लढवल्या पाहिजेत हे त्या ठिकाणी पाहतोय. परंतु या पक्षांना सुद्धा बीजेपी वापरायला लागली, RSS वापरायला लागलेली आहे. आणि ते म्हणजे की वंचित बहुजन आघाडीचा असणारा अस्तित्वच कमी करण्याच्या दृष्टिकोनातून मग तुम्ही 2 जागा घ्या, तुम्ही 3 जागा घ्या, तुमचं ही जी ॲटिट्यूड आलेली आहे त्या ॲटिट्यूडमुळे असणारा विरोधी पक्षांबरोबर असणारा समझोता होत नाहीये. आम्ही असताना आमचं अस्तित्व कायम ठेवून विरोधी पक्षाची भूमिका बजावण्यास
म्हणजे सोबत
आली पाळीच्या स्वबळावरती सुद्धा आहे.
निवडणूक आयोगाकडून एक सर्क्युलर काढण्यात आलेले आहे. पूर्वीला EVM वर ज्यावेळेस नावे येत होती, अल्फाबेटनुसार येत होती. आता ती नावे राष्ट्रीय पक्ष आणि राज्य लेवलचा पक्ष आणि नंतर अपक्ष या पद्धतीने येणार. या गोष्टी कसं पाहता?
ते लोकसभेच्या महाराष्ट्र शासनाने जी दुरुस्त केली ती फार चांगलं. मी असं म्हणेन की केंद्रातला जो कायदा आहे रिप्रेझेंटेशन पीपल्स ऍक्ट, त्याच्यामधली जी सिस्टम आहे की नॅशनल पार्टीज, त्यांच्यानंतर स्टेट पार्टीज, त्याच्यानंतर अनरजिस्टर्ड पार्टीज आणि त्याच्यानंतर कॅन्डिडेट्स, अपक्ष कॅन्डिडेट, ही जी सिस्टम त्यांनी मान्य केली त्याचं स्वागत करतो.
महापालिकेसंदर्भात राज्यातील ह्या ज्या महापालिका निवडणूक आहेत, वंचितची काय भूमिका असणार आहे काँग्रेस सोबत अथवा त्यांचे जे समविचारी पक्षासोबत जाणार आहे?
ते आम्ही असं जे समझोता करतील त्यांच्याबरोबर समझोता करू, जसं नगरपालिकेमध्ये आम्ही केलं होतं. आमचा असणारा जो काही नगरपालिकेमधला परफॉर्मन्स आलेला आहे तो बऱ्याच जणांना आश्चर्य आहे की यांच्याकडे यंत्रणा नसताना सुद्धा यांनी असताना एवढा परफॉर्मन्स केलाय. त्याच्यामुळे असणारं आम्हाला नगरपालिकेमध्ये समझोता करताना त्रास गेला नाही, एक्सेप्ट काँग्रेसच्या काही ठिकाणी. पण आता आम्हाला असताना दिसतंय की महानगरपालिकेमध्ये इतर पक्षांबरोबर समझोता करताना आम्हाला असताना तिथे अडचणी बऱ्याच दिसतात आहेत. की मी जसं म्हणालो की अस्तित्वच संपवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही तुम्हाला 2च देऊ शकतो, 4च देऊ शकतो, 5च देऊ शकतो, इथपर्यंतची असणारी ह्या ज्या पक्षांची भाषा आहे.
तीच जर 30 तारखेपर्यंत कायम राहिली तर मग आम्हाला असताना आमच्या जोरावरती आणि बळावरती जेवढे मॅक्सिमम कॅन्डिडेट्स उतरवता येतील महानगरपालिकेमध्ये तेवढे आम्ही उतरवणार.
मागच्या वेळेसचं कारण पाहता आता काँग्रेसवर आपला विश्वास राहिलाय का?
माझं म्हणणं असं आहे की प्रत्येक पक्ष जो आहे हा स्वतः कसा वाढेल, कसा मोठा होईल ह्याचकडे बघत असतो. त्याच्यामुळे असताना अविश्वास गैरविश्वास असा नसतो. तुम्ही तुमची स्ट्रॅटेजी खेळायची असते.
आपणच आता सांगितलं, आपणच म्हणताय की काँग्रेसला भाजपा वापरून घेत आहे आणि मग आता युती कशी होणार?
ते आता त्यांनी ठरवायचं आहे ना. माझं म्हणणं असं आहे, काँग्रेसवाल्यांनी ठरवायचं आहे की त्यांचं अस्तित्व कायम ठेवायचं आहे का आणि जे काही पुढचं परिस्थिती आहे त्या परिस्थितीला तोंड द्यायचं असेल तर एकत्र येणं गरजेचं आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय आणि ते आम्ही कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतोय काँग्रेसला.
स्वबळावर लढणार तर काय आत्मविश्वास वाटतो, किती जागा आहे?
असे आमचा जो अंदाज आहे या ठिकाणी मिनिमम 4 तरी आम्ही घेऊ, मॅक्सिमम हा स्काय is the limit, लोक देतील तेवढं, पण कमीत कमी 4 आम्ही जिंकणार एवढं आम्ही सांगतो. म्हणजे स्वबळावर लढलो तर.
मंत्री कोकाटे या संदर्भात कोर्टानं दिलेला जो निर्णय आहे तो निर्णयाकडे कसं पाहता?
2 निर्णय आहेत. एक हायकोर्टाचा निर्णय आहे की त्यांना दोषी मानतात आणि म्हणून सस्पेंड करत नाही आणि सुप्रीम कोर्ट तथ्य नाही म्हणून असताना त्यांची शिक्षा सस्पेंड करतात. असे त्याच्यामुळे 2 वेगवेगळे व्ह्यूज आलेले आहेत, अशी परिस्थिती आहे.
देशामध्ये RSS प्रणित सरकार राज्य करते. इकडे शेख हसीना यांना इथं आश्रय देण्यात आला आहे. दुसरीकडे RSS कडूनच या ठिकाणी दिल्ली आणि कलकत्त्यासारख्या ठिकाणी आंदोलन केले जातात. कसं पाहताय गोष्टी?
ते नेमकं RSS ला काय करायचं आहे हे जोपर्यंत ते खुलासा करत नाही. बांगलादेशमधल्या हिंदूंवरती अत्याचार होतोय याच्याबद्दल दुमत नाही आणि ते थांबले पाहिजेत, डिप्लोमॅटिकली थांबले पाहिजेत. पण ते सरकार तुमचं आहे, दिल्लीमधले मोर्चे काढून की इतर शहरामधले मोर्चे काढून तुम्ही काय साध्य करताय याचा खुलासा त्यांनी पहिल्यांदा केला पाहिजे. इथले मोर्चे काढून जर बांगलादेशमधल्या हिंदूंवरती अत्याचार थांबणार असतील याची ते गॅरंटी देणार असतील तर त्यांच्या मोर्चाला आम्ही सुद्धा जाऊ. ती गॅरंटी त्यांनी द्यावी की भारतामध्ये मोर्चे काढले तर त्याला असताना बांगलादेशमधल्या हिंदूंवरती अत्याचार होणार नाही याची त्यांनी गॅरंटी द्यावी. आम्ही काढतो मोर्चे.
ठीक आहे.
Thank you.